त्या निर्णयाबरोबर आम्ही सगळे आहोत.
साहेब, जसं की आपण आता सांगितलं की मी येताना, म्हणजे तुम्ही येताना अ, वनमंत्री साहेबांशी बोललात, ते म्हणले की इथे गेल्याच्या नंतर परिस्थिती फोनवरती मी ऐकून घेतो. पण साहेब, काचत राहणाऱ्या माणसाला ग्रामीण भागातली व्यथा मान्य होणार नाही. आमची विनंती ही होती साहेब, जर वास्तव त्यांनी जर इथे येऊन पाहिलं असतं, गेले आठ दिवसापूर्वी पिंपरखेडला घटना झाली, आज जांबूतला झाली, उद्या चांदवलं होईल, परवा दिवशी फाकट्याला होईल. ह्या घटना बघून वाट बघण्याची ही वेळ नाही साहेब. जर वनमंत्री साहेब जर इथं आले, त्यांना ही जर परिस्थिती दिसली तर ते पण तितक्याच प्रखरपणे, जसं आपण शब्द मांडणार आहे, जसं आपण पद्धतीने तिथं बाजू मांडणार आहे, तशीच ती बाजू ते केंद्रापाशी पण मांडतील. ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी पूर परिस्थिती येते त्यावेळेस सगळं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी जातच ना. तशी आज ही ह्या भागावरती आल्याच्या नंतरची एक खूप मोठी आपत्ती आहे. जसे की आपण ह्या भागाचे विद्यमान आमदार आहात, माजी मंत्री आहात, आपणास विनंती आहे साहेब, आपण वनमंत्री महोदयांना सांगा, आम्ही प्रचाराच्या टायमाला पाहिले साहेब, इथं राजकीय गु- कुठलीच गोष्ट नाही. प्रचाराच्या टायमाला आपण पाहतो की आपण समजा टाकळे मध्ये एखादं हेलिकॉप्टर उडवलं तर पाबळमध्ये जाऊन ते लँड करू शकतो, म्हणजे अर्जंटमध्ये या गोष्टी होऊ शकतात. तर वनमंत्री साहेबांना तिथून हेलिकॉप्टर धरून इथे यायला काही अडचण नाही. ते येण्याची वाट पाहण्याची आमच्या ग्रामस्थांची भूमिका आहे. यातून काहीतरी ठोस मार्ग झाला पाहिजे साहेब.
चालेल, याच गोष्टीवर सर्वजण थांबा आपण. बस, जास्त जास्त चर्चा नको.
हा.
जास्त चर्चा करू नका.
नाही नाही फक्त एक मुद्दा सर.
आता नको
याच गोष्टीवरती थांबू आपण
एकच विषय आहे.
गेल्या वेळेस गेल्या वेळेस मागच्या काळात.
करायला नकोय. आणि अधिकारी म्हणाले.